नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रोजच्या भाज्यांच्या सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची उसळ किंवा चणा मसाला चण्याची उसळ देखील म्हणू शकता. आता गणपती येणार आहेत तर कोकणामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उसळ भाज्या केल्या जातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक मोठी वाटी चणे घेतले आहेत. हे स्वच्छ धुवून यामध्ये चणे पूर्णपणे बुडतील इतके पाणी घालून यांना सात ते आठ तासांसाठी किंवा रात्रभर भिजत ठेवायचे आहे. आता आठ तासानंतर बघू शकता चणे चांगले भिजले गेले आहेत. आता यांना आपण कुकरमध्ये घालून यामध्ये एक चमचा मीठ घालायचे आहे. चणे उकडत असताना मीठ घातले तर ते त्यामध्ये चांगले मुरते. आता याला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या करून घेऊ. आता कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम केले आहे. त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक कट करून घातले आहेत. आता हा कांदा चांगला तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा थोडा भाजला आहे. यामध्ये एक वाटी किसलेले सुके खोबरे घालायचे आहे. आता हे कांदा व खोबरे एकत्र भाजायचे आहे. आता हे चांगले भाजले गेले आहे. आपण गॅस बंद करून हे काढून घेऊया. इथे चणे देखील उकडले आहेत. आता आपण उसळीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये कढीपत्ता घातला आहे आणि एक बारीक कट केलेला कांदा घालून चांगला परतून घेऊया. आता मी यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट करून घातला आहे. अशा प्रकारच्या उसळीमध्ये टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तरी चालेल. आता यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालून चांगले मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये उकडून घेतलेले चणे घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आपण सुरुवातीला एक चमचा मीठ घातले होते. आता यामध्ये अजून अर्धा चमचा मीठ घालायचे आहे. आता भाजून घेतलेले कांदा खोबरे घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून याला पाच मिनिटे शिजवून घेऊ. आणि तयार आहे चण्याची उसळ. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालून गरमागरम उसळ सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, share करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.